नमस्ते, नमस्कार, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. एक उमेदवार किती अर्ज भरू शकतो या शीर्षकाचा आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. रोजचे नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट्स देणारा हा आपला युट्यूब चॅनल का ज्याच्यामधून तुम्हाला रोजची महत्त्वपूर्ण पोलीस भरती संदर्भातली संपूर्ण माहिती देण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यासाठी सर्व नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का मित्रांनो तुमच्याकडून कोणतीही जेणेकरून कोणतीच माहिती तुमच्याकडून मिस होणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपण पाहणार आहे का एक उमेदवार किती फॉर्म भरू शकतो आणि घटक म्हणजे नेमकं काय. रेल्वे हा एक घटक आणि जिल्हा हा घटक वेगळा का? बऱ्याच जणांना वाटतं की मी एक घटक एक फॉर्म रेल्वेला आणि एक फॉर्म जिल्ह्याला टाकला तरी जमेल का? तर मित्रांनो जास्त काहीच नाही, एक 5 मिनिटाची माहिती जाऊन देऊन जाणार व्हिडिओ. तसं तर आपण रोज लाईव्ह राहतोच, परंतु आज लाईव्ह घेणार नाही मी, त्याच्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या लाईव्हची माहिती थोडक्यात टाकतोय. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीचा दिवस चौथा. चौथा का? कारण का 31 पासून काउंट करतोय, 30ला तर काय 29ला तर काही हे नव्हतं, म्हणजे 29, 31, 1, 2. ओके विद्यार्थी मित्रांनो, घटक म्हणजे नेमकं काय हे आपण पाहू आणि मग नंतर किती घटकाला फॉर्म भरता येणार हे पाहू आणि नंतर एक उमेदवार किती फॉर्म भरू शकतो हे पण पाहू. एक उमेदवार किती फॉर्म भरू शकतो म्हणजेच किती घटकाला फॉर्म भरता येऊ शकतात हे या ठिकाणी क्लिअर होणार आहे. चला तर मग जास्त विषय न करता मी घटक म्हणजे नेमकं काय याच्याकडे पाहतोय. विद्यार्थी मित्रांनो, घटक म्हणजे नेमकं काय हे ज्यावेळेस 2019ला भरती प्रक्रिया सुरू झाली आणि त्यावेळेस ह्या एकाच प्रश्नाने सर्व विद्यार्थ्यांना संभ्रमात टाकलं होतं, ते म्हणजे घटक म्हणजे काय. आणि त्यावेळेस मी एक व्हिडिओ टाकला होता, पोलीस भरती घटक म्हणजे काय. तो आजही टेलिग्रामला आपल्या सॉरी आजही युट्यूबच्या गॅलरीत जाऊन पहा असेल. आणि त्या एकाच व्हिडिओने फक्त माझा युट्यूब चॅनल सुरू झाला आणि त्या एका व्हिडिओने माझी ओळख निर्माण झाली होती, घटक म्हणजे काय. विद्यार्थी मित्रांनो, घटक म्हणजे काय खरं सांगायचं म्हणजे तर घटक म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं एक घटक, दोन घटक, तीन घटक. SRPF okay हा एक वेगळा घटक आहे. पोलीस शिपाई हा एक वेगळा घटक आहे. म्हणजे पोलीस शिपाई हा एक घटक झाल्यामुळे तुम्हाला पोलीस शिपाई कारागृह, ओके, पोलीस शिपाई कारागृह वेगळा घटक आहे, SRPF वेगळा घटक आहे, पोलीस शिपाई जिल्हा पोलीस, पोलीस शिपाई म्हणजे जिल्हा पोलीस असन, ECP असन, SP असन, GRP असन, काही असू द्या, हा एकच घटक आहे आलं लक्षामध्ये. आणि चालक हा एक घटक आहे, बँड्समन हा एक घटक आहे. म्हणजे एका उमेदवाराला जास्तीत जास्त किती घटकात फॉर्म भरता येऊ शकतो तर 5 घटकात फॉर्म भरू शकतो तो. कोणाला? एका उमेदवाराला, पण कोणत्या? पुरुषाला, स्त्रीला नाही, महिलाला नाही, पुरुषाला. एका ठिकाणी किती फॉर्म भरू शकतो मी? 5 फॉर्म भरू शकतो. कसे? एक विद्यार्थी एक फॉर्म पोलीस शिपाई. आता हे क्लिअर करतो का बऱ्याच जणांना त्या GRPचा बरेच जण विचारतात का सर घाटकोपरला फॉर्म टाकलं, पुणे सिटीला फॉर्म टाकता येईल का?
घाटकोपरला जर फॉर्म टाकला तर तुला पुणे सिटीला नाही, कुठल्याच सिटीला किंवा कोणत्याच SPला फॉर्म टाकता येणार नाही. घाटकोपर हा एक घटक आहे, मात्र लक्षात ठेवा, रेल्वे घटक हा पोलीस शिपाई SP आणि CP आणि GRP म्हणजे रेल्वे, हे तिन्ही घटक हे तिन्हीही एकच आहे. असाही घटक तुम्ही निर्माण करू शकत नाही का मी पुणे ग्रामीणला फॉर्म भरल्यानंतर मी पुणे शहरला फॉर्म भरू शकतो का नाही. घटक एक झालेला आहे. घटक कोणते आहेत समजून घ्या. मी वारंवार का सांगतो, पोलीस शिपाई एक घटक आहे, पोलीस शिपाई चालक एक घटक आहे, SRPF police शिपाई तिसरा घटक आहे, कारागृह पोलीस शिपाई चौथा घटक आहे, बँड्समन पोलीस शिपाई पाचवा घटक आहे. अशा पद्धतीने हे 5 घटक आहेत आणि या 5च्या 5 ठिकाणी फक्त पुरुष उमेदवार फॉर्म भरू शकतात. ते पण जर लायसन असेल तरच तुम्ही 5 ठिकाणी फॉर्म भरू शकताय. लायसन ड्रायव्हिंग नसेल तर तुम्ही 4 ठिकाणी फॉर्म भरू शकतात. थोडक्यात आपण महिला उमेदवारांबद्दल बोलू. महिला उमेदवारांना देखील 5 पैकी 4 ठिकाणी फॉर्म भरता येऊ शकतायत. फक्त एक घटकाला त्यांना फॉर्म भरता येत नाही, ते म्हणजे SRPF हा एक घटक आहे का ज्या घटकाला महिला उमेदवारांना फॉर्म भरता येऊ शकत नाही. आता राहिला प्रश्न किती घटकांना, म्हणजे एक उमेदवार किती फॉर्म भरू शकतो. आपण तर टायटल दिसतच तुम्हाला पुरुष किती फॉर्म भरू शकतात किंवा महिला किती फॉर्म भरू शकतात. तर लक्षात ठेवा, पुरुष 5 फॉर्म भरू शकतो, म्हणजे सर्व असेल त्याच्याकडे डॉक्युमेंटरी क्लिअर तर एक पुरुषाला 5 फॉर्म भरायला राईट आहे. तो म्हणजे एक पोलीस शिपाई. जर पोलीस शिपाई भरला तर तो जिल्हा पोलीस शिपाई असो किंवा सिटी पोलीस शिपाई असो किंवा रेल्वे पोलीस शिपाई असो, कोणताही पोलीस शिपाई असो, या तिघांपैकी फक्त एकच सिलेक्ट करून तुम्ही भरू शकता, कारण का हा तिघांचा एकत्रित एकच घटक आहे पोलीस शिपाई नावाने. आलं लक्षामध्ये, का ज्याला तुम्ही जिल्हा पोलीस असं सहज बोललं जातं. ओके, त्यानंतर दुसरा भरू शकता SRPF, तिसरा भरू शकता चालक, पण कधी 30 नोव्हेंबरच्या पूर्वी जर तुमच्याकडे लायसन असेल तर तो एक भरू शकता. चौथा भरू शकता बँड्समन आणि पाचवा भरू शकता कारागृह. कारागृहाला सुद्धा यावेळेस चांगल्या जागा आलेल्या आहे, बँड्समनला पण चांगल्या जागा आलेल्या आहे, सगळ्या जागा सगळी भरती व्यवस्थित आलेली आहे. आलं लक्षामध्ये, म्हणजे या पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरता येतील किंवा तुम्ही या पद्धतीने फॉर्म भरू शकता. सविस्तर माहिती आहे का, मी जी काय सांगतो ते पूर्णपणे व्यवस्थित सगळी माहिती सविस्तर आहे का, कारण खूप महत्त्वाचे आहे. कारण का हा घटक म्हणजे काय हे बऱ्याच विद्यार्थी अजूनही संभ्रमात आहे, त्यामुळे आता तुम्हाला व्यवस्थित समजलं असतं का एक घटक म्हणजे काय असतो किंवा काय होऊ शकतं. ओके, अवांतर किंवा आपलं सविस्तर माहिती मी अजून तुम्हाला बाकीच्या व्हिडिओमध्ये रोज व्हिडिओ येत जाणारच आता माहितीचा अपडेटचा. त्यानंतर आता SEBC आणि EWS या संदर्भात व्हिडिओ शक्यतो SEBC वाल्यांना माझं सांगणं आहे, ज्यांच्याकडे SEBC आणि नॉन क्रिमिनल एकत्र जॉईंट असणारं जे आहे त्यांनी शक्यतो सेपरेटली काढून घेतलं तर ते तुमच्यासाठी खूप फायद्याचं ठरेल. जमत असेल, वेळ असेल तर तुम्ही नक्कीच सेपरेटली काढून घेण्यावरती पूर्णपणे भर देणं गरजेचं आहे. नवे नवे द्या आणि ते काढून घ्या, कारण का 15 दिवसामध्ये ते निघून येते. आज चौथा पाचवा दिवस हे फॉर्म सुरू झालेला, अजून कुणीही पाहिजे असे फॉर्म भरलेले नाहीत. खऱ्या अर्थाने मी अजून का टाकत नाही तुम्हाला का कोणत्या ठिकाणी किती फॉर्म आलेत, कोणत्या ठिकाणी, हे टाकणार आहे मी सगळं तुम्हाला, पण त्याला थोडा वेळ आहे आणि त्या वेळेनुसार मी तुम्हाला ती माहिती देणार आहे का कोणत्या ठिकाणी किती फॉर्म आले वगैरे. ओके, ठीक आहे, काळजी करायचं काहीच कारण नाही. त्यानंतर मित्रांनो नमस्कार मित्रांनो, पहा, आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असेल तर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं ते म्हणजे दिशादर्शक देणारं आपल्याला पुस्तक. तर विद्यार्थी मित्रांनो, सिद्धेश्वर हाडबे सरांचं स्मार्ट बुक सिरीजमधले अतिशय एक महत्त्वाचं पुस्तक आहे. ते आपण 35,000 असेल, 40,000 असेल, 45,000 असेल, याच्यानंतर आता पुस्तकाची नवीन सुधारित आवृत्ती आलेली आहे आणि ती आहे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो 50,000ची आवृत्ती. 50,000 प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण, 500 प्लस टॉपिक वाईज व्हिडिओ, 200 plus topic wise taste rank आणि 50 प्लस सराव टेस्ट रँक. मित्रांनो, हे पुस्तक आहे मराठी, सॉरी, भाग 1 सामान्य आणि मराठी व्याकरण आणि सामान्यांचं म्हणजे 50 मार्काची तयारी करणारं 2004 ते 2025 मध्ये झालेलं 535 प्लस प्रश्नपत्रिकांचं विषयाने सूक्ष्म घटकने वर्गीकृत स्मार्ट वर्गीकरण असणारे पुस्तक मित्रांनो. सिद्धेश्वर हाडबे सर यांचं मार्गदर्शन असणारं भारती प्रकाशनचे पुस्तक आहे. आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जाऊन फक्त भारती प्रकाशन पुस्तक म्हणा किंवा 50,000 म्हणा, आपल्याला पुस्तक लगेच मिळेल. अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे. जे परीक्षेत विचारलं जातं ते स्मार्ट बुकमध्ये दिले जातं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्वाधिक रिपीटेड प्रश्न याच पुस्तकातून आलेले. मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करू. मित्रांनो, त्याच पुस्तकाबरोबर आपल्याला अजून एक महत्त्वाचं पुस्तक आहे म्हणजे गणित व बुद्धिमत्ता भाग 2चं. हे पण पुस्तक फार महत्त्वाचं आपल्यासाठी या ठिकाणी ठरणार नाही. अतिशय महत्त्वाचं असं बुक आहे मित्रांनो. हे पण भारती प्रकाशनचं पुस्तक आहे. फुल्ली अपडेटेड एडिशन, प्रत्येक घटकातील पुनरावृत्ती झालेल्या सामर्थ्यावर साधर्म्यावर आधारित प्रश्नांची स्मार्ट मांडणी या ठिकाणी केलेली आहे. परीक्षेत विचारलेल्या प्रश्नांचा जास्त पैकी ओरिएंटेड यामध्ये प्रश्न असणार आहेत सर्वजण. हे पण भाग 1 आणि भाग 2 असे पुस्तक. हे एक पुस्तक आहे मित्रांनो. हे जे तिन्ही पुस्तक आहे तुम्हाला सोबत दाखवते, भाग 1 आणि भाग 2 जम्बो पुस्तक आहे मित्रांनो. कॉम्बो ऑफर चालू आहे मित्रांनो. आपल्याला हे दोन्ही पुस्तकं मित्रांनो फक्त 1200 रुपयामध्ये, आधीच्या पुस्तकापेक्षा आधीच्या अपडेटेड सर्वोत्तम 14वी आवृत्ती मित्रांनो. जर तुम्हाला कोणाला पुस्तक हवं असेल तर 9767165594 या नंबरवरती तुम्ही संपर्क करून पुस्तकाचा डेमो कॉपी पण माग. रिझल्ट ओरिएंटेड नंबर 1 बुक म्हटलं तर भाग 1 MRP 670 आणि भाग 2 MRP 590 आहे मित्रांनो. एकूण किंमत 1260 होती, मात्र एकूण पाने 1840 असतं देखील आपला कॉम्बो ऑफर चालू आहे मित्रांनो. फक्त 1190 रुपयामध्ये मिळालं. भाग 1 व 2 एकत्रित वितरण आपल्याला या ठिकाणी होणार. 50,000 जम्बो स्मार्ट बुक. विद्यार्थी मित्रांनो, करताय तयारी तर नक्की आपल्यासोबत ठेवा पोलीस भरतीसाठी 50,000 जम्बो, भारती प्रकाशन, पुणे. अशा पद्धतीने आपण पाहिलं की कशा पद्धतीने घटक म्हणजे काय, घटकाचा अर्थ काय होतो, खऱ्या अर्थाने एक उमेदवार किती फॉर्म भरू शकतो किंवा किती घटकाला एक उमेदवाराला फॉर्म भरता येऊ शकतात, हे अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. दुसऱ्या घटकाला जर फॉर्म भरता येत असेल, जरी तुमचा फॉर्म तुम्ही दुसरा काहीतरी मेल ID करा किंवा काहीतरी डॉट टाकून काहीतरी नंबरमध्ये काहीतरी करून जर भरण्याचा प्रयत्न केला तर भरला जाईल. पण जर बॅट्या सिलेक्शन झालं आणि डबल फॉर्मचे जर बाजूला पडले तर अवघड होईल. अजूनही 158 विद्यार्थी का डबल फॉर्ममुळे सिलेक्ट झालेत, मात्र त्यांचं सिलेक्शन फायनल झालं नाही. त्याच्यामुळे डबल फॉर्म भरण्याच्या शक्यतो फंद्यामध्ये कोणी पडू नका, हे माझं विशेष सांगणं असेल. नंतर तुमचा प्रश्न आहे, शेवटी तुम्ही तेवढे सुज्ञान आहात. 18 वर्षाच्या वरचा व्यक्ती, ज्याचं वय वर्ष 18 पूर्ण आहे, त्याला विद्यार्थ्याला सज्ञान सुज्ञान व्यक्ती ओळखला जातं आपल्या भारतामध्ये. म्हणून त्याला भारताचा सर्वोच्च लोकप्रतिनिधी नेमण्याचा अधिकार दिलेला आहे 18 वर्षाच्या वर. म्हणजे 18 वर्षाच्या वर जर तुम्ही जात आहे आणि 18 वर्षाच्या वर जाऊन जर तुम्हाला तुमचं समजत नसेल तर तुम्ही समजूतदार नाही, आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे तुम्हाला समजते सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे पुरुष 5 फॉर्म भरतील आणि महिला 4 फॉर्म भरतील. किती घटकाला फॉर्म भरू शकतात काय वगैरे, घटक म्हणजे काय, नेमकं काय असतं, एक उमेदवार किती फॉर्म भरू शकतो, सगळ्या गोष्टी या ठिकाणी कट टू कट मी या ठिकाणी क्लिअर केलेल्या आहेत. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब किंवा खाली टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, आपली टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा, कारण का सगळी माहिती मी अपडेट त्याच्यावर देतो. आपलं व्हॉट्सअप 4 दिवसापासून बंद आहे, त्याच्यामुळे मी सगळी माहिती त्याच्यावर तुम्हाला देत असतो. पाहूया आपण, भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तो तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.